जय महाराष्ट्र मित्रांनो, आज धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका, कळंब तालुक्यामध्ये गौर वाघोली गाव आहे. या गौर वाघोलीमध्ये आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सहा वेळा राहिलेले यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी अ, मृत्यू झाला. त्यानिमित्त गौर येथील अ, सर्व नागरिकांनी अ, श्रद्धांजली वाहण्याचं वाहून त्यांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही ईश्वरचरणी प्र- प्रार्थना केली व तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे मु- उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाण्यामुळं आपला महाराष्ट्र असा एक पो- पो- पोरका होऊन गेला की ही प- पोकळी आपल्याला कधीच भरून निघणार नाही. या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी असं एक त्यांनी आपलं स्टेटस तयार केलं की त्या स्टेटसमुळं अख्ख्या जनतेला हळहळ अशी अ, वाटून या त्याच्यामुळे अ, अजितदादांना आमच्या अ, धाराशिव जिल्ह्यामधील गौर अ, गावामध्ये श्रद्धांजली वाहण्याचा अ, वाहत आहोत. जय महाराष्ट्र मित्रांनो.